आजचा जो मी 289 मांडला आहे, हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय मी मांडला आहे. आता आपण ज्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव या सभागृहात मान्य केला, ते देशाचे सरन्यायाधीश, महाराष्ट्राचे सुपुत्र, मराठी भाषेचे पुरस्कृत करते, यांची देखील एक भावना आहे की ज्या राज्यात आपण राहतो, जे राज्य आपल्याला पोचतं, त्या राज्याची भाषा आपल्याला यायला पाहिजे. आणि असं भावना असणं याच्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही. परंतु काल एक टिंपाट खासदार, त्याने असं वक्तव्य केलंय की तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही उत्तर भारतीयांना, मुस्लिमांना, यांना त्यांना मारून दाखवा, तुम्हाला तिथल्या तिथे उचलून आपटू. अरे हा कोण आहे? आणि मराठी माणसाला असं म्हणतोय की तुझ्या राज्यामध्ये कुत्रा आहेस तू, आणि कुत्रा आपल्या घरात देखील शेर असतो. माझी आपल्याला विनंती आहे की या महाशयाला एकदा महाराष्ट्रात बोलवा आणि त्याला कोण वाघ आहे, कोण कुत्रा आहे हे महाराष्ट्रातील मराठी जनता त्याला दाखवेल. प्रश्न असा आहे की हे भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे सदस्य आहे, हे भारतीय जनता पक्षाचं अधिकृत मत आहे का? नाही, आशिष शेलारांनी सांगितलं, आम्ही ऐकलं ते सगळं. आम्ही सरकार म्हणून विचारतोय, आशिष शेलार यांनी सांगावं हे सरकारचं मत आहे आणि ह्या माझ्या 289ला पाठिंबा द्यावा. जर सरकारचं हे मत असेल 289ला पाठिंबा द्यावा लागेल, याच्यावरती चर्चा घ्यावी लागेल, याच्यावरती महाराष्ट्र सरकारचं मराठीचं जे असलेलं प्रेम आहे ते दाखवायला लागेल. नाहीतर निवडणुकीच्या पूर्वीची ही तयारी चालू आहे. हा जो कोण आहे ना माणूस, त्याला एकदा बोलवा महाराष्ट्रात.
ठीक आहे.
कुत्रा, महाराष्ट्राच्या माणसाला कुत्रा म्हणतोय. अरे वाघ जरा काही जखमी झाला, हे जंगली कुत्रे सगळे उभे राहिले.
मराठी सांस्कृतिक मंत्री उदय सामंत. ते
महोदय,
नाही नाही, माझं
शासनाच्या वतीने बोलतायत मंत्री.
सन्माननीय सदस्य अनिल परब साहेबांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडलेला आहे त्या संदर्भामध्ये
आपण शासनाच्या वतीने मंत्री महोदय बोलतात. शासनाचं मत आता मंत्री महोदय बोलतायत, ते सांगतायत.
सन्माननीय सभापती महोदय, अनिल परब साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे त्या संदर्भामध्ये कालच भाजपाचे नेते आणि मंत्री आशिष शेलार साहेबांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. खासदार दुबेंच्या वक्तव्याशी आम्ही कोणीही सहमत नाही. आम्ही देखील महाराष्ट्रामध्ये राहतो, आम्ही देखील मराठी आहोत. जसं त्यांना मराठी भाषेबद्दल अभिमान आहे तसं आम्हाला देखील अभिमान आहे आणि म्हणून आमची भूमिका सरकार म्हणून आम्ही मांडलेली आहे. आम्ही कुठच्याही त्यांच्या वक्तव्याचं समर्थन केलेलं नाही, हे स्वतः काल आशिष शेलारनी विधानसभेमध्ये जाहीर केलेलं आहे.
Point of information Arun Sarnaik, Kiran Sarnaik. हा, एक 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 मिनिट.
धन्यवाद सभापती महोदय.
निषेध करतात अशातला भाग नाही. आम्ही पण अशा वक्तव्याचा निषेध करतो आणि आम्ही केलेला आहे.
Kiran Sarnaik, point of information Kiran Sarnaik.
धन्यवाद सभापती महोदय. दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांना पुढील टप्पा जाहीर झाला. मात्र 8 ते 10 महिने होऊन देखील सुद्धा या निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही व त्यामुळे 8 व 9 जुलै रोजी म्हणजे आज आणखीन उद्या महाराष्ट्रातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक सर्व शाळा बंद आहेत.
थोडक्यात थोडक्यात.
आणखीन आझाद मैदान मुंबई येथे फार मोठं आंदोलनाचं स्वरूप या ठिकाणी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आंदोलनात बसलेले आहेत. सन्मान्य सभापती महोदय, मागील कित्येक वर्षापासून विना अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी विना वेतन सेवा देत आहेत व शासन त्यांना दिशाभूल करत अत्यंत विलंबाने टप्प्याटप्प्याने अनुदान देत आहे. या कारणास्तव कर्मचाऱ्यांचे अनेक आंदोलन झाली.
बाकीची माहिती टेबलवर ठेवा. भाई जगताप,
कित्येक शिक्षकांनी आत्महत्या केल्या, मात्र शासनाला त्यांना काही सोयरसुतक नाही. भाई एक मिनिट, फक्त एक मिनिट. शासन 100 दिवसाचे, 150 दिवसाचे उत्कृष्ट प्रशासनाचे कार्यक्रम राबवत आहे. मग अनुदानित मागणीसाठी शाळा बंद आंदोलन करणे ही वेळ का यावी? महाराष्ट्रातील सर्व शाळा 2 दिवस बंद आहेत. ही बाब शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत नुकसानकारक असून शासनासाठी ही लांछनास्पद बाब आहे. मी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून शासनास निदर्शनास आणून देऊ इच्छितो की आपण तात्काळ विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्यांना अनुदान वितरित करण्याची प्रक्रिया ताबडतोब करावी.
भाई जगताप.